तर रोशनची आणि भावेशची इथे मासेमारी चालू आहे. तर व्हिडिओ चालू केला आहे. भावेश लय काय ना काय काढ, शेंगटे बिंगटे पण काढून दाखवू परत एकदा. आले वाटता, होय आले,
हाताचा आवाज सगळं यो.
होय आले आले.
आले आले आले.
हा काय आणि किती मासे येतील मित्रांनो. हे काय मोठे मोठे मासे येत आहेत. हो आता चिंगडा सगळे पकडीत माका वाटता. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे बघताय बसलोय एका गुहेत. हो वरती डोक्यावरती दगड मोठो मोठो. तर रोशनची आणि भावेशची इथे मासेमारी चालू आहे. तर व्हिडिओ चालू केला आहे. ऑलरेडी इकडे मासे पकडले त्याच्यात.
आणि तो बघ.
तर इकडे बघताय हे पाणी आटलंय आणि ह्याच्यामध्ये मासे आहेत बरेच. तर रापून रापून मासे पकडतायत. आणि हे बघा एवढे मासे पकडलेत. तर ह्याच्या दुसरा डबा आहे ना अजून.
होय.
तर हे बघा एवढे मासे पकडलेत, अजून पण आहेत. दुसरा डबा दाखव रोशन.
अमोलन खय ठेवला ना?
हे ते असं बघ हे तरी.
खाली कधी ठेवले ना?
आणि भावेश तिकडनं, भावेश होत ना मासा ह्याच्यात, वाव नाही मासं म्हणता ह्याच्यात.
वावत नाही पण लायकी नाही रे. इथं धरूची. खय ठेवला नाही अमोलान दुसरं डबा? हा बाबा
तर आता पाणी आटलं. हे बघा हे 2 दिवसांत पूर्ण पाणी आटून जाईल. मग इथले मासे पक्षी बिक्षी मुंगूस बिंगूस असं कोण ना कोण खाऊन जातं. आणि अमोलला इंड आणायला पाठवलं आहे <laughs> रोशनने आणि भावेशने. मी आपलं गप्पाने बसवून हवं आज, आपल्या मासं पकडूच नाहीत. आणि खेकड्यांची बिळं बसली आहेत इकडे, मोठे मोठे खेकडे असतील बघा. इकडे खेकड्यांनी कसली बिळं पाडलीत बघा. ही बघा, ह्याच्यातून नंतर चढणीचे मोठे मोठे खेकडे बाहेर येतात.
अमोल काका आता चलवत नाही.
ही साईज होडेंगो.
हा बघ, दगड दगड लागलो तो चलवत नाही आता.
आणि ह्यांना जो गाडी चालवला ना एक तरी आहे काय भावेश, हा ह्यांना गाडी चालवला नाही, ढोपरा बिपरा टाकला ना झाजरून सगळी.
फोर व्हीलर स्लिप झाली
भावेश पण काय पण म्हणे का लोकांनी इथंच गाडीवर नाही वलपडवून आणतात साला काढून ना. हा प्रोफेशनल हे काय रोशन इज्जतच घालवलंस.
आणि प्रोफेशनल. हो बघ आता दगड लागलो रे.
तर ह्याच्यामध्ये मासे दाखवतो तुम्हाला कसले तोंडवर करून आहेत.
हीन फिरली ना काम भारी होईल.
तर हे बघताय हे सगळे मासे आहेत आणि मळी आहेत, पातकं आहेत. ते बघा मोठे मोठे पण आहेत भारी. तर एंडमध्ये येतील लगेचच, हाताने पकडायला नाही होत, एंडमध्ये येतील बहुतेक. आणि पकडायला ना जागा पण नाही मित्रांनो, मेन गोष्ट अडचणीच्या.
त्या भुलतून जरासं मागवतो ना इथं.
बुलडोजर हवा भावेश,
हे फक्त दगड फोडून देता भरपूर झाले असते.
अडचणीत आहेत दगडाखाली. तरी पण बघूया किती मासे पकडतायत ही गँग. तर अमोल आपला गेला इंड आणायला. तर आता इथून आता इथलं दगड काढलाय रोशनने. तर आता इथून ना मासे पकडायला इझी होईल. इंड याच्यात घातली ना की हे सगळे मासे येतील. ते बघा किती मासे आहेत.
वावत नाही मासं वाटतं रे आत.
वावत नाही पण वरती पातका दिसत, खाली मळी शेंगटी होत.
पातका लय येत, पातका लय येत, खाली मळीने शेंगटे आहेत. हा इकडे अमोल आहे. अमोल भाऊ नमस्कार.
तिकडं भाव्या तिकडं देव ना तू वळशील नाही.
नमस्कार.
नमस्कार.
नाही हा तू आधी हयती का ना घे पाठी वडून तू मासं कसं काय बघ
तर ही इंड आणला नाही अमोलान.
हा
आधी घुसवणी काढून
हा घुसव आणि फक्त पाठीवड कडेन घुसवणी, सगळं मासे येतात बघ. हा या बघ, दाखव इकडे दाखव. ह्या बघ हाय मासा जो, मासेच मासे मित्रांनो.
अजून पुढे रुगायची तरी.
थांब नाही रे, आधी थोडं थोडं पकडूया रे.
या रोशनाक जमला नाही, जरासाच रोशन केला. ह्याच्यात वर, ह्याच्यात वर डायरेक्ट,
अरे नको एकदाच पकड, दाखव दे बघते एवढा भारी.
ह्याच्यात वर डायरेक्ट.
हा सरळ टाक एका झोपल्यान.
मग हो बघ, हो सांगताय.
हे ना आत कमी टाकला नाही, बाहेर जास्त टाकला ना.
हे बाहेर वाचला
उडी मारतो तू.
तरी बघ असे मासे आहेत. आता भावेश बघूया किती काढता. बाजू जरा अमोल,
इथं मेले कसा
पुढपर्यंत घाल, पुढपर्यंत मळी आण भावेश. राहूक जागा नाही मित्रांनो, खपचाटात खपचाटात होते का मासे आतमध्ये.
इथं अरे इथं असं बांधत
हा ते कोपऱ्यात बघ कसलं डोके काढून वरत तर काढ भावेश. हा सगळं आण, सगळं आण घडबाड करून.
तू अमोल डबो काय ठेवलं तो
मळी बिळी पण काढून दाखव भावेश, नुसतीच पातका नको.
वरती कोण साप वगैरे पकडेल आणि इथं आणून ठेव.
हा भावेशान काढला ना वाटतं काय, बघूया आता काय काढला ना भावेशान.
अरे वावत शेंगटे वगैरे काढला.
दाखव आण इकडं, इकडं आण बघूया काय काय सांगतोय. हा मित्रांनो हे बघा कसले दांडका बघ कसले आहेत. बाबा बाबा बाबा, थांब थांब जरा.
शेंगटी पकड तू.
ही बघा कसली दांडकी आहे, शेंगटी आहे, दोन शेंगटे आहेत मोठे, दोन तीन आहेत. भारीच मासे, म्हणजे जास्त मेहनतच नाही मित्रांनो, पाणी आठवूचा नाही काय नाही, फक्त मासे पकडूचे. एक एक टाक ना असोच, नाही तर पडतात तो. दुसरीकडे उडी मारतात, दुसरीकडे उडी मारतात.
थांब थांब.
काय काय भेटलं साधारण भेटला ते आता
शेंगटी भेटली मस्त एक,
दांडका टाकू नको ते.
दोन शेंगटे भेटले भाव्या.
हो बघा अमोल पण माझ्या घेत आहे मासे पकडूची.
नाही असले हे मला सोडणार खरं.
मस्त मोठी साईज आहे. भाई संपलं की अजून होत?
हो तो वाटतं बघू खो आता जायत नाही घास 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 करून पण पुढं राग जागा नको.
आता एंड हवी.
परत काय काढता बघूया भावेश. भावेश लय काय ना काय काढा, शेंगटे बिंगटे पण काढून दाखवू परत एकदा. आले वाटता, होय आले,
हाताचा आवाज सगळं यो
होय आले आले.
आले आले मग
हा काय आणि किती मासे येतील मित्रांनो. हे काय मोठे मोठे मासे येत आहेत, वावत नाही.
मळी पण भाव्या आलो आता.
मळी आलं, शेंगटी पण आली आहेत, पातका कमी आली आता भविष्य. मळी बिळी येऊ लागलं. हे काय हा हा धोंड बिंड काढा सगळं.
धोंड काढ, धोंडी बाई पुढे जायत नव्हती ना रे.
हे बघा मासेच मासे आहेत.
आपल्या भाई जास्त नको, डबो भरू येतो आहे बघ.
आता दाखवते ते
थांब
भावेश परत एकदा चल.
एकदा तिचे बघते ह्या वजा देऊ नको ह्याच्या पाहिजे असं वाटतं मग असंच आतमध्ये खाबा खाबा हाताचा.
तर आम्ही ना असं चालू होतो इकडे, तर इकडे मासे दिसले, मग पकडायला लागलोय. अमोलला इंड आणायला सांगितली.
एंड आणूक सांगितलेला, पाणी आणूक सांगितलेला, पण पाणी तर काय आणला नाही.
शाबास भावेश, झोपून झोपून काढ.
अरे मासा इलत नाही वाटत, पळालं
हा बघूया, दाखव.
हा का अजून किती येते,
जास्त नाही आलं,
आणि काय येत भावेश?
अजून काय येईल?
इलत नाही जास्त
हो बघ असं
हे
म्हणण्यासारखं माझ्या इलत नाही.
दांडका मोठ्या मोठ्या आहेत हा, मजबूत.
हो बघ.
तर कोण काय उपसलेलीच नाही आम्ही काय भावेश, फक्त मासे पकडूचं काम करतो.
होय, मासा पकडूचा काम करतो.
कोण उपसूच्या लायकीची नाही, झरत वाव नाही का
तर आता कसं माहिती आहे, उन्हाळ्यात पाणी आटतं ना, कमी कमी होत जातं ना, म्हणजे इकडे पाणी एकदमच आटतं ना, तिथे मासे तसेच असतात.
एवढा आतमध्ये आहे. मग
आणि अजून 2 दिवसांनी तुम्हाला हे मासे भेटले नसते.
हात टाकून एवढं पण भेटलं.
भावेश हत की संपले, आडाक्षी बेडाक्षी नाही तर त्याच्यात जीव जायत आमचो काढून तुका.
बुलडोजर
आईला हा काय सोमा, हे बांगडच काढता रे, ह मेल्या बांगडच काढता भावेशा मोठं मोठं.
हो बघ.
हो काय करता, एका काय एक मासो भेटत नाही मेल्या, अमोल राबता तू.
आणि हो आणि हो मोठ्या बांगड्यावरच ही टाकता, झडप टाकता, पण भेटत नाही त्याका.
दाखव. ही बघा साईज बघा कसली दांडकीची, मस्त मोठं मोठं मासे येतात रे. दांडक्या भरपूर आहेत वाटतं मोठ्या मोठ्या ना, दांडक्या बघा कसल्या येतात मस्त.
हा
शेंगटे नाही म्हणण्यासारखं येत नाही आता, वाटा संपलं पण असतं. आता येणार पण नाही बघ.
संपलं भावेश, आता कमी कमी होतील, आता तर कमी कमी होतील.
आता नुसती पाना येत, आता नुसती पाना येते.
आता एक दोन एक दोन येते, पाना बिना येते रे.
हा आधी बघते
पायावर दगड टाक तू अमोल.
काहीतरी हिला होता बघून हाताजवळ लागला होता. काय काय
भावेश भावेश हैरबीर येता का बघ ना, भावेश हैरबीर येता का बघ ना.
हा ह्या मळी एक दोन मळी होतात.
दोनच मळी आहेत
तर आता मासे कमी झालेत इंडीमध्ये यायचे, म्हणजे एक दोन एक दोन येतात फक्त. तर पहिल्यांदा भरपूर होते ना, ज्यांची ज्यांची मुंडकीवर दिसत होती ना डोकी, तर
ते सगळं
सगळे मुंडके डब्यात पडले.
ते सगळे मुंडके डब्यात पडलेत.
आता काय नाही राहिलं रे. आणखी नाही ते डबके असे आटलेले.
आणखी नाही काही डबके आटलेले असे डबके.
पिंपळाची कोण आटली नाही, पिंपळाची कोण
हे भावेश असे डबके भेटोक लक लागता, कळला काय. तर मित्रांनो ना इकडे दिसतो एक पिक्को आंबो, एकदम भारी असो हो पिक्को आहे.
त्याच्या वर पण एक आहे रे. नेम बघताय काय चांगली आईला नेमच केला वाटता.
हे घ्या मग पिक्को आंबो आहे. हो ते का मी आता पाडतो रे,
त्यांना बघितला ना ते तो आंबो आधीच सांगतो.
पाडल त्याच्यावर. मग
दुसरं पाडा
नेम बघितलं, अशी नेम लागता रे.
तू पडलेला भेटला भाई, दाखव. सुरुवात पण केला ना. हा रोशनकडे एक हा एक आहे, हा बघा हापूस आहे, रिमिक्स हापूस आहे, खाते आता मस्तच वाटत.
साल पण भारी आहे.
अरे नादत नाही भारीचा. तर हे बघा वरती चाललोय आता, जरा धरणावरती जाऊया, तिकडे पाणी पिऊया आणि नंतर घरी जाऊया. भावेशाने एक आंबो परत शोधून शोधून आणला ना, तर इकडे पाणी आहे बघा. हो तुमका आज काय पण करून दाखवीत.
चालीवर
तो बऱ्याच दिवसांनी त्याका सुट्टी भेटली हा, तो एन्जॉय करता दिवस पूर्ण.
आणि
बऱ्याच दिवसांनी त्याका सुट्टी भेटली हा. हो आता चिंगडा सगळे पकडीत माका वाटता, पकडला न, वावत नाही चिंगडा पकडला न. परत मार परत मार त्या ह्याच्यावर, खाल ना मार जरा, हवेत मारू नको.
नाही तर मरून
अरे खाली काय मोठा पडून घे त्याच्यावर.
ही बघ, ही बघ पाटी बघ, पाटी बघ भाई, इकडं बघ भावेश, इकडं इकडं, ही बघ, ही बघ भावेश इकडं.
अरे ते मर, नाही तर हे पकडलेले नाही काय तो.
अरे ह्या बघ काया, आणि हिंड पण सुटली आहे.
अबे अबे सही बघ. हा बघ काय फाटलेला आहे.
ही बघ, अरे एका मेल्या पायाखालचे दिसत नाही तो काय पण करता.
अबघ अबघ
हयते बघ काय, हयते बघ, हयते पकड. हा शाबास. हा चल, लोका शिव घालतील पाणी गादवलंस तर. बस बस भावेश, बस बस. दाखव आता किती पकडलंस पातका,
बस झाले.
थांब, अरे थांब.
दाखव. एक वाटो त्यांना पकडला ना भावेशाने इथं, दाखव
घे वाघ पातारड मोठे होते.
दाखव. हो बघा, एक वाटो सगळं पकडला ना भावेशाने. हे सगळे सगळे पातका सोडून दे, सोडून दे, मोठे फक्त 2-3 घेणे सोडून दे.
घेऊया ते जाऊ.
तर भावेशाने पकडला आणि सोडून देताय ते बघा काय सो पातका पकडला ती.
तो नाही त्या बघ काय
इंड पण सुटली भावेश, इंड सुटली सगळी आपली. नाही नाही, याचा मासं पकडून मन भरत नाही, तो नाही ऐकणार आज.
भाव्या हे बघ, हे बघ इकडे पाटी भाव्या, हे बघ पाटी, हे बघ हे बघ हे बघ
बऱ्याच दिवसां सुट्टी भेटली की अशी गत होता.
हे बघ दगडा बरोबर बघ, हे बघ
नाही नाही नाही, हो नाही ऐकणार आज, आज हो नाही ऐकणार. तू तिकडं थवो गेलो बाई. एक
हे बघ पुढं पण.
लय पकडला ना आता, पण लय पकडला ना.
हे घे मोठे मोठे.
हा 2-4 मोठे आहेत, मोठे आहेत बघ 2-4 ते घे.
रोशन मांजरा घेत होय अमोल तूच घे, मी घेतलं तर मी सगळे घेईन.
ह्यो पण तसंच अमोल पण.
हे बघा ही साईज चांगली आहे, ही बघ ही साईज चांगली.
बारक्यात निवडून घ्यायचे रे.
ते बघा सगळे मासे पकडत आणि सोडून देता परत. हा बघ काय काय ह्या,
मेला सारखा केले ते मुद्दम मुद्दम.
अरे पातकातलं येत कोंडीत त्या, त्याच्यामुळे येतात सगळे. हा काय, हा काय,
ह्या बघ हे मुद्दम मुद्दम येत.
मोठ
हा सोडून दे, बस झाले आता.
पकडणार म्हणता 8 दिवसांनी एकदा आलो आहे, पकडू दे काय तर मजा करू दे.
किती पकडशील
दाखव. या भावेश कंटाळलो मासं पकडून, एवढं मासं येतं सारखं केंडी ते बघा. हा काय सगळी पातका मित्रांनो, सगळी पातकाच्या पातका येत होते, कमी नाही येत, वावत नाही. सोडून दे, सोडून दे. तर मासे दाखवतो तुम्हाला किती पकडले आपण होत एंडीत. हे बघा एवढे मासे पकडले. खाली ठेव रोशन. आणि मोठे मोठे आहेत मस्तपैकी, चांगले मळी आहेत, दांडके आहेत मोठ्या मोठ्या, शिंगटी आहेत. हे बघा मळी कसले आहेत मोठे मोठे चांगले.
तुला केवढं धरलेलं
मग
आणि किती पाहिजे एवढे मासे भेटले बघा लगेचच, म्हणजे माशाला न येऊन.
तरी बरं धरलेलं.
असं टाइमपास.
आणि तो भावेश तिकडे आंघोळ करताय वाळातच.
पाणी कवा रे धूक मासा धूक हो ना.
माका पण
हा
होच, मी पण आंघोळ करून आलो.
तर एखादी कोंड उपसून पण पटकन एवढे मासे भेटत नाही, तर असेच भेटलेत बिना.
भावेशाचा मित्रांनो काम आहे.
तर मेहनत जास्त लागली नाही, फक्त मासे पकडायचेच होते. तर इकडे रोशनाची वाटणी चालली आहे. तर मला काय मासे नको आहेत, तर तिघांना थोडे थोडे एवढे एवढे आले तरी बस होतील. ते बघा मोठे मोठे असे मासे बाहेर काढतोय रोशन. दांडका भरपूर भेटले ना मोठे मोठे.
झालं ना हे बघ
नाही.
ते बघा असे उचलायच्या हाताने मासे साधारण देऊन टाकायचे, वाटणी करत बसत नाही आम्ही जास्त अशी एकदमच अशी प्रोफेशनलवाली.
प्रोफेशनल.
आता मासं मोजून वाटलेलं असतं, एवढं बेकार असतो तर आम्ही. काय भावेश, एक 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 साई.
होय लावून एकामेकाक लावून हो जरासं लांबडा दुसरं काढतो.
होय, दुसरं काढ. ह्यो जरासं लहान आहे, त्याच्यात साधारण मोठं बघ.
ही दांडकी कोणाची उडाली आहे?
खयची ती ह्या ह्याची वाटतली आहे वाटतं.
तर हे बघा एवढे एवढे मासे आले तिघांना, एवढे मासे पकडले.
तर मित्रांनो मासेमारी आपली झाले, म्हणजे मासे पकडायला आपण आलोच नव्हतो, असंच फिरायला आलेलो, तेवढ्यात ते मासे दिसले. उन्हात आता अवस्था बेकार झाली आहे. तर छोटासा व्हिडिओ झाला असेल तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.